तर शिंदे गटाला मिळणाऱ्या मंत्रिपदावरून राऊतांनी टीका केली आहे. शिंदेंना चार मंत्रिपदं, मग भाजपला काय मिळणार असा खोचक सवाल राऊतांनी विचारलाय. तर पळून गेलेल्यांमध्ये आता चलबिचल सुरू असल्याचा सूचक विधानही राऊतांनी केलंय. चोऱ्या माऱ्या करून भाजपनं आठ जागा जिंकल्या असं राऊत म्हणतात. बेईमान पळून गेलेल्यांच्या मनामध्ये आता निश्चितच चलबिचल सुरू आहे. मंत्रिपदावरून Sanjay Raut यांनी खोचक सवाल विचारला. शिंदेंना चार मंत्रिपद, मग भाजपला काय राहिलं असा खोचक सवाल Sanjay Raut यांनी विचारलाय.
शिंदे गटाच्या वाटेला येणार आहे.
चार मंत्रिपद,
दोन कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्री.
बापरे, मग भाजपला काय मिळणार? मी काल म्हणालो की त्यांना कदाचित जे उरलेले आहेत किंवा इतर ज्यांचे त्यांचे जे निवडणूक पराभूत झाले आहेत त्यांना परदेशात हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल. मी काल म्हणालो ना, शक्यता आहे, एवढे विद्वान लोक आहेत, त्यांना साऊथ आफ्रिका, टांझानिया, नायजेरिया वगैरे वगैरे, अमेरिका, कॅनडामध्ये त्यांना म्हणजे आता प्रत्येकाला सामान घ्यायचं म्हटल्यावरती त्यांच्या कार्यकर्त्यांना आता अमेरिकेत हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल हो. किमान सात ते आठ जागा जोर जबरदस्ती, पैशाची दहशत, प्रशासनावर दबाव, चोऱ्या माऱ्या, लांड्या लबाड्या, उदाहरण अमोल कीर्तीकरांचं, अशा पद्धतीनं आला. नाहीतर महायुती म्हणून जो काय आहे त्यांना दहा जागा मिळाल्या नसत्या. आणि जे पळून गेलेत, जे बेईमान आहेत, त्यातले काही लोक असे आहेत की ज्यांच्या मनात चलबिचल सुरू आहे आणि त्यांचे संदेश, त्यांच्या मनातले तरंग जे उठतायत आत्ता ते आमच्यापर्यंत पोचतायत. आता त्या तरंगाचं काय करायचं बघू आम्ही.